मुंबईतला पाऊस किती एन्जॉय करताय दोघं?
मला पाऊस प्रचंड आवडतो. मला आता श्रावण सुरू झाला आणि थोडं ऊन, थोडा पाऊस असं सुरू झाला ते मला अजिबात आवडत नाही. मला ऊन आणि उन्हाळा I hate it absolutely. आणि I love rainy season. म्हणजे मला पावसाळा इतका आवडतो की लोक म्हणतात ना की घरी बसून पावसाळा अनुभवावा असं वाटतो, आणि तर मला ते आवडतंच. खिडकीत बसून कॉफी पीत किंवा पुस्तक वाचत बसायचं छान, ते आवडतंच. पण मला बाहेर जेव्हा आमचं शूट लागतं तेव्हा ते सगळं सगळं ट्रॅफिक, चिखल, एव्हरीथिंग, मी मला अख्खा पावसाळ्याचं पावसाळा सीझनचं जे अख्खं पॅकेज आहे ते सगळं मला आवडतं. आणि मला असं वाटतं की नेहमी अशी हवा असली किंवा असं वातावरण असलं तर किती छान वाटेल. इनफॅक्ट थायलंडला आम्ही गेलो होतो तर तिकडे सगळीकडे ना हिरवंगार होतं, प्रचंड झाडं होती आणि क्लायमेट असं होतं, त्यामुळे अजून आमचं शूट सुखकर झालं किंवा प्रवास आमचा सुखकर झाला.
हं.
खरंय.
पावसात दोघांपैकी एक कोणी असं अडकलंय की विचित्र अशी सिच्युएशन क्रिएट झाले की पा- आपण मुंबईतल्या पावसात माहितीच आहे की कधीतरी असं होतं की अडकून पडतो, असं काही किस्सा एखादा दोघांबद्दल घडलाय?
ट्रॅफिकमध्ये नाही अडकली आहे मी कधी, पण मी एकदा ओबेरॉय मॉलच्या समोर इतका पाऊस होता, मी संध्याकाळी गेले होते पाच साडेपाचला, आणि तेव्हा मला मला असं आवडतं कॅफेटेरियात जाऊन पुस्तक वगैरे वाचत बसायला, तर मी तशी एकटीच गेले होते आणि मी पाच साडेपाचला गेले आणि पाऊस सुरू झाला बाहेर आणि मी सात वाजता वगैरे बाहेर आले तर अ, कमरेपर्यंत पाणी साचलं होतं. आणि तेव्हा मला असा अनुभव आला होता की मला प रिक्षाने जायचं होतं तेव्हा आणि कोणीच यायला तयार नव्हतं ऑब्व्हियसली त्या ह्याच्यामध्ये, पण रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक रिक्षावाला होता ज्याने बघितलं मला, मी हेल्पलेसली उभी असं, आणि त्यांनी मला, तो आला माझ्यासाठी, त्यांनी मला हाताला धरून बाहेर काढलं त्या ह्याच्यातनं, प- प- पाण्यातनं, आणि त्यांनी मला सोडलं रिक्षाने. अं, माझं घर जवळच होतं तिकडनं, तरीही त्यांनी मला सोडलं. तर तेव्हा मला असं ते एक म्हणतात ना की मुंबईत अ, अशा परिस्थितीत माणसं खूप मदत करतात, आणि तर मी पुण्याची आहे, मला मी या सगळ्या गोष्टी फक्त ऐकून होते, पण त्या तेव्हा मला तो अनुभव आला की यार खरंच त्यांनी, त्याला काही गरज नव्हती पण <laughs> त्यांनी
हो, माणसं मदत करतात. तुझा एखादा?
माझा असा काही स्पेसिफिक अनुभव नाही, पण मी मढला मागे एका सिरियलचं शूटिंग करायचो तेव्हा असं व्हायचं, अं, आत शूटिंग करायला आपण जातो, दिवसभर स्टुडिओ शूट करतो करतो आणि दिवसभर बाहेर किती पाऊस झाला आणि काय लक्षात येत नाही बऱ्याचदा. आपण दिवसभर शूटिंगमध्ये असतो आणि बाहेर आल्यावर कट्टू असं समजायचं की बाप रे, गुडघ्यापर्यंत पाणी आहे आणि तिकडून आता घरी जायचं कसं हा प्रश्न पडायचा. तो तेव्हा कधी कधी भीती वाटायची मात्र मुंबईतल्या पावसाची. सगळं दळणवळणच ठप्प होऊन जातं ना, हे जरा भीषण.
भीषण.